सुप्रभात मित्रांनो, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणेची काश्मिरी करामत <clears throat> हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. आजच्या भागाचं नाव आहे आता मात्र खरा <clears throat> साप भेटला. <clears throat> अनवरचे दोन्ही हात शस्त्रसज्ज होते. उजव्या हातात बंदूक होती आणि डाव्या हातात नव्यानं लुटलेलं पिस्तूल. पैकी बंदूक बन्यापुढं उंच धरून तो ऐटीत म्हणाला, तू ज्या एअरगनची टवाळी केली होतीस ना, तिचीच ही करामत. आणि त्यानं पुन्हा एकदा जिज्ञासेनं आपल्या मित्राबरोबरच्या तरुणाकडे पाहिलं. फास्टर फेणेबरोबरचा हा मनसूर चाचा म्हणजेच पाकहेरांना हवे असलेले सावज असणार हे अनवरनं आधीच ओळखलं होतं. चमचमत्या डोळ्यांनी तो मनसूरकडे पाहत होता. मग पिस्तूल त्याच्या हातात देत तो म्हणाला, तुम्हीच ठेवा हे साहेब, तुमच्या जीवावर उठलेलं हे हत्यार तुमचं यापुढे रक्षण करेल. मनसूर चाचा पिस्तूल खिशात घालीत असताना फास्टर फेणेनं हसून त्यांच्याकडं पाहिलं, जसं काही त्यांच्याजवळ स्वतःचं पिस्तूल नसेलच. पण जाऊ द्या, मनसूर चाचा एक साथ दो पिस्तूल इस्तेमाल करतील, लेकिन हमको नहीं देंगे. पिस्तूल बच्चे का खेल नहीं, मनसूर म्हणाला. आणि ते ऐकून फास्टर फेणेने अनवरकडे पाहत गालातल्या गालात जीभ घोळवली. त्या जिभेतून टॉक निघण्यापूर्वीच अनवर घाईघाईने म्हणाला, चाचाजी, आपण त्या पाजी माणसाचा शोध नाही करायचा. आपण तिघं आहोत, तो निशस्त्र आणि एकटा आहे. कशावरून? सभोवतालच्या रानाकडे पाहत मनसूर म्हणाला. आणि या झाडीत त्याला ढुंढाळीत बसणं योग्य होणार नाही. या क्षणाला तरी मला वाटतं पूल गाठणं हेच आपलं आद्य कर्तव्य आहे. जे करायचं आहे ते तिथे. डिटेक्टिव्ह मनसूर मात्र फार गंभीरपणे बोलत होता. इतकंच नाही तर त्या दोघांचे बाहू पकडून त्यानं त्यांना पुन्हा रस्त्याला लावलं होतं. 50 एक पावलं चालून झाल्यावर ते म्हणाले, आपण नव्या पुलाजवळ आलो आहोत. एवढी चढण झाली की बांधकामाची साईट आपल्याला दिसेल. दरम्यान एवढं थपकून ते म्हणाले, तुम्ही दोघं असं करता का? दोघंही 5 मिनटं इथेच थांबा. क्षणभर ते पुन्हा थांबले. मग खिशात हात घालून अमळशाने त्यांनी मगाचं ते पिस्तूल काढलं आणि फास्टर फेणेजवळ ते देत म्हणाले, जस्ट इन केस. पण नुसतं धमकीपुरतं वापरायचं बरं का, गोळ्या झाडायच्या नाहीत. खरं म्हणजे पिस्तुलात खिशातून काढण्यापूर्वीच त्यांनी ते रिकामं केलेलं होतं. मला त्या कामावरच्या माणसांशी काही कानगोष्टी करायच्या आहेत. 10-15 मिनिटात मी मोकळा होईन. By the way, how are you at climbing trees? As good as monkeys. नाही का रे अनवर? फास्टर फेणेने चटदिशी उत्तर दिलं. मनसूर हसत म्हणाला, त्याबद्दल शंका घ्यायचं कारण नव्हतंच.
तुमचा एकंदर अवतारच त्याची साक्ष देतोय. झाडावर चढा. पुलाची वरची आघाडी मी सांभाळणार आहे, पण पुलाचा खालचा भाग मला दिसणार नाही. तो तुम्हाला झाडावरनं दिसू शकेल आणि दुसऱ्याच्या लक्षात न येता. This maple is a good one. Keep a close watch. Or how about whistling? शीळ वाजवता येते? थ्रिल, कर्कश, अर्ध्या मैलावर ऐकू जाईल अशी. लगेच अनवरच्या दोन्ही हातांची बोटं तोंडाकडे निघाली. त्याचा हात पकडून मनसूर म्हणाला, आत्ता नको, मला कल्पना आहे, पण तसंच काही संशयास्पद दिसलं तर शीळ वाजवायची, एरवी नाही. हा टॉक करेल, अनवरने सांगितलं. व्हिसलिंग से भी बढिया, एकदम असली चीज. यांचेच नुसते कान किटतील असं नाही, हेरांच्या पण चिरफळ्या उडतील कानांच्या. पुरे पुरे, फास्टर फेणे त्याच्या तोंडावर हात दाबीत म्हणाला. लक्षात ठेवा, तितकंच काही डेंजर असल्याशिवाय कुठचाही आवाज काढायचा नाही अजिबात. खारीसारखं झाडाला चिपकत चालायचं. Bye bye. Detective Mansoor झपाट्यानं पुढे निघून गेला. त्याच्या दिसेनाशा होणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत अनवरनं खांदे उडवले. काय पण, एकदा म्हणतो बंदर व्हा, एकदा म्हणतो खारी व्हा, काय काय व्हायचं तरी माणसानं. बहुरूपी, बकवास बंद, काम कर. लगेच ही दुक्कल कामाला लागली. मनसूरनं दाखवलेले ते झाड एक मोठा चिडाचा वृक्ष होता. त्याची खाली आलेली फांदी पकडून अनवरनं तंगड्या उचलल्या आणि फांदीला विळखा घातला. दुसऱ्याच क्षणी त्याचा गबतूल देह फांदीवर स्वार झाला. या ठिकाणी कुणाही साहसी पोराला आवडेल अशी एक भली मोठी ढोली होती, पण तिकडे दुर्लक्ष करून तो सरासर फांदीची चढण चढला. उभ्या उभ्या त्यानं वरच्या काही छोट्या शाखांचा आधार घेऊन वरच्या फांदीवर टांग मारली. तिथून तो पुन्हा खोडापर्यंत गेला. खोड या ठिकाणी बारीक झालेलं होतं. त्याला मिठी मारून तो आणखी वर चढला. एवढ्या वेळात फास्टर फेणेनेही त्याचं अनुकरण केलं होतं. उई या, अनवर किंचाळला. खोडाच्या एका घोपणीत घातलेला हात त्यानं झटक्यानं मागं ओढला होता. लाल किडी है, संभालना. त्याच्या मागोमाग येणाऱ्या बन्यानं आभारपूर्वक ती सूचना नोट केली आणि विचारलं, काय रे अनवर, आम्ही या इकडच्या जंगलात आलो हे तुला कसं कळलं? अनवरचे उत्तर आले, अरे ती एक मजा आहे. त्या बदमाश हेरांनी पब्लिकला असं भासवलं की आपणच दोघे पाकिस्तानचे हेर आहोत, म्हणजे तू आणि मी. हरामखोर.
हो ना. आणि काही वेळ त्या बघ्यातली काही कोवळी पोरं चकलीही आणि आमच्यावर गुरगुरायला लागली. त्यातल्या एका 15 वर्षाच्या पोराशी तर माझी फ्रीस्टाईल कुस्ती पण झाली. मी सरळ अंगातला ओला सदरा काढून त्याच्याशी लढलो. त्याला पुरं भुईसपाट केल्यावर त्याचा सदरा काढून मी अंगात चढवला. माझ्या सदऱ्याचं ओलं गाठोडं त्याच्या पोटावर ठेवलं आणि ओरडलो, तुम सब गधे लोग हो, दुश्मन हम नहीं वे लोग है. मग कुठे लोक खऱ्या हेरांच्या मागे लागले. संभाल ना फास्टर फेणे, त्या फांदीला टोक आहे. तेवढ्यात उंचाडा सटकून रानात पळालेला दिसला. तो ओठांवर खोटी मिशी चिकटवीत होता. मी त्याच्या मागे लागलो. पॅन्ट ओली असली तरी सदरा आता कोरडा होता, त्यामुळे तेवढं हुडहुडलं नाही. अनवरची बडबड चालूच होती. ती ऐकत बन्याही बराच वर चढून आला होता. आता त्यानं एक वेगळाच फाटा पकडून शॉर्टकट काढला आणि तो अनवरच्याही आधी शेंड्याकडे जाऊन पोचला. फांदीवर डळमळती बैठक मारून त्याने आसपासचं निरीक्षण चालवलं. इकडे अनवर सांगतच होता, मी त्या हेरामागे जात होतो ना, तेवढ्यात एक बहुत अच्छा सीन मैंने देखा. वह क्या? बन्यानं कपाळावर हात ठेवून कोवळ्या उन्हातून दिसणारा दूरचा सीन निहाळीत विचारलं, तुझी मामा मामी धावत पळत नदीवर येऊन पोचली होती आणि तिथल्या लोकांना काहीतरी विचारित होती. त्यांच्याबरोबर तुझी बहीण पण होती. माली? बन्या उद्गारला. माली सुखरूप आहे तर? ओह, टॉक. त्याचबरोबर जोरदार वाऱ्याचा एक झोत अंगावर आला. ती नाजूक फांदी गदगदा हलली आणि बन्याचा झोक जाऊन खालीच पडणार होता, पण मोठ्या हिमतीनं त्यानं स्वतःला सावरलं. मालीविषयीच्या या आनंदाच्या बातमीनं बन्याला धक्का दिला होता आणि समोरच्या दृश्यावरून त्याचं लक्ष क्षणमात्र उडालं होतं. दृश्य तसं फारसं नव्हतंच, कारण समोरच्या झाडांचे उंच शेंडे आड येत होते. त्या झाडांच्या पलीकडे मात्र उतार असावा असं तिथल्या पालवीला आलेल्या खालाटीवरून लक्षात येत होतं. म्हणजे नदीचे पात्र निहाळायचं तर त्या पुढच्या झाडावर उडी मारणं भाग होतं. ती सगळी मंडळी आदमपुऱ्याकडे निघाली असणार. अनवरचं चऱ्हाट चालूच होतं. मी मात्र मागे वळलो नाही आणि त्यांना हाकाबिकाही मारल्या नाहीत. म्हटलं, माली खुशाल आहे ना, तो बेश, जाऊ देत त्यांना पोलीस ठाण्यावर, आपण या जासूसचा पिच्छा पुरवूया आणि म्हणून मी इकडे आलो. ऐकतो आहेस ना बन्या तू? पण बन्यानं त्याचं शेवटचं बोलणं खरोखरीच ऐकलं नव्हतं. तो आता जिथे पोचला होता तिथे दोन झाडांचे शेंडे एकमेकांना बिलगले होते. फास्टर फेणेनं चपळाईनं दुसऱ्या झाडाची फांदी पकडून एक झोका घेतला होता. नंतर टार्झनप्रमाणे फांदी मागून फांदीवर उड्या घेत आणि मध्येच खाली लटकत तो कितीतरी दूर पोचला होता.
तिथल्या एका प्रशस्त शाखेवर स्वार होऊन त्यानं गर्जना केली, "अनवर, यहाँ से सब कुछ दिखता है. नदी, पूल आणि पुलाखालच्या कमानी आणि खडक, साऱ्या गोष्टी मला झकास दिसत आहेत." त्याची घोषणा पाना पालवींच्या गचडीतून झिरपत गेली आणि गाळलेल्या स्वरूपात अनवरच्या कानात शिरली. फास्टर फेणे काहीतरी सांगतो आहे एवढं त्याला कळलं, पण शब्द काही स्पष्टपणे उमगले नाही. पायांखालच्या फांदीवर त्यानं बैठक मारली आणि फांदी कवटाळून तो धापा टाकू लागला. अनवरनं आतापर्यंत खूपच धावपळ केली होती. तो वजनदार पोरगा होता. फास्टर फेणेसारखे त्याचे शरीर हलके फुलके नव्हते, त्यामुळे त्याला आता दमायला झालं होतं. बन्याकडे क्षणभर दुर्लक्ष करून तो मागे रेलला आणि झाडाला पाठ टेकून पडून राहिला. डावा हात एअरगनच्या कातडी वादीत अडकवून त्याच हाताने त्याने खालची फांदी घट्ट धरली होती. त्याचा हात झाडाच्या एका खोबणीत शिरला होता. काही मिनटं थकलेल्या श्रांत अवस्थेत निघून गेला. तेवढ्यात सूर्य किंचित वर आला होता. त्याची उन्हं अनवरच्या मुखावर पडली होती. त्याने डोळ्यांची मिचमिच केली. तो उठून बसला आणि त्यानं खाली डोकावलं. रानातल्या पाला पाचोळ्यावर पावलं वाजली होती. कुणीतरी याच झाडाच्या रोखानं येत होतं. मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्या बघूया की त्या झाडाच्या रोखानी खालच्या पानापाचोळ्यावरनं कोण येतंय ते. मला तर खूप उत्कंठा लागून राहिली आहे आणि सारखं असं वाटतंय की त्या फास्टर फेणे, माली, अनवर यांच्याबरोबर मी पण असायला हवं होतं. तुम्हाला पण असंच वाटतंय ना? नक्की कळवा मला, पटापट लिहा तुमचे अभिप्राय. मी वाट बघतेय. उद्या भेटूया. त्या माणसाचं काय जे वर्णन आहे किंवा तो कोण आहे, त्याच्याबद्दल काय लिहिलं आहे ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.